जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आरक्षणाचा मुद्दा जवळजवळ गेली तीन चार दशकं गाजत आहे, पण त्यावर काही सर्वमान्य निघेल असा तोडगा अद्याप निघालेला नाही. पण आता वराती मागून घोडे दामटायला चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे शरदचंद्र पवार पुढे सरसावले आहेत. त्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आत्तापर्यंत ज्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी मुख्यमंत्र्याला सांगितलं की जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर मी उद्याचा सूर्य पाहणार नाही, पण त्यांची दखल न घेतल्यामुळे त्यांनी सकाळी सूर्योदयाच्या आत स्वतःच्या मस्तकामध्ये स्वतःच्या रिव्हॉल्वरमधून गोळी झाडून आत्महत्या केली. पण त्याचा या राजकीय नेत्यांवर कुठेही कसलाही फरक पडला नाही. त्यानंतर विनायकजी मेटे असतील, जावळे पाटील असतील, असे असंख्य लोकांनी आंदोलने केली. त्यानंतर ठोक मोर्चे निघाले, मूक मोर्चे निघाले, क्रांती मोर्चे निघाले, असे अठ्ठावन्न मोर्चे निघूनसुद्धा या सरकारला जाग आली नाही. आणि आता महाराष्ट्राचे म्हणण्यापेक्षा भारताचे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, असे वयोवृद्ध आणि ज्येष्ठ नेते ज्यांना गेल्या पाच सहा दशकाचा राजकारणाचा अभ्यास आहे, ज्यांची उभी हयात राजकारणात गेली, ते शरदचंद्र पवार आता म्हणतात की मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं असेल तर आरक पन्नास टक्क्याच्या आत देता येत नाही, तेव्हा ही आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत न्यावी व त्यासाठी केंद्राची मंजुरी घेऊन ते आपल्याला करता येईल. कारण यापूर्वी तामिळनाडूमध्ये ही मर्यादा अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढवलेली आहे, तर मग महाराष्ट्रात का वाढवता येत नाही, असा चपखल सवाल त्यांनी विरोधी पक्षांना व महाराष्ट्रातील जनतेला विचारून जनता बुचकळ्यात पाडण्याचं किंवा घुमजाव करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. त्यांच्या सुरात सूर मिसळून सकाळचा घोर कम घरकोंबडा आरवताना किंवा सकाळचा पोपट बोलताना संजय राऊतसुद्धा त्यांच्या सुरात सूर मिसळत आहे. पण मित्र हो, आमचे संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे, पहिले पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसीच्या आरक्षणातून आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्या, त्यानंतर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के करायचं का शंभर टक्के करायचं का दीडशे टक्के वाढवायचं हे तुम्ही करू शकता. पण आत्तापर्यंत इतक्या वेळा सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत एकमेकाच्या बैठकीला न जाणं आणि प्रत्येक वेळी दुसऱ्याच्या ताटातलं न घेता आरक्षण देणं अशी यांनी भाषा प्रयोग केलेला आहे. आणि त्याचा जरांगे पाटलांनी पाडायचं म्हणून जेव्हा लोकसभेत आदेश दिला त्यावेळेस बी जे पीचा सफाया झाला आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. आणि आता तेच गणित धरून शरदचंद्र पवार देशाचे मोठे नेते आहेत, त्यांनी हे घुमजाव शब्दप्रयोग केला आहे की आरक्षण पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत जर वाढवलं तर सगळ्यांनाच आरक्षण देता येईल. म्हणजे त्यांच्या अजेंड्यात असणारे आणि मनोज जरांगे पाटलाच्या अजेंड्यामध्ये असणारे मुसलमान असतील, वडार असतील, लिंगायत असतील किंवा अन्य अल्पसंख्याक असतील त्यांना आरक्षण देता येईल. ही गोष्ट आम्हाला आणि आमच्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासुद्धा मान्य आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत जे सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण आहे, जे की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये लागू आहे, त्यामध्ये आमचा समावेश करा आणि त्यानंतर तुम्हाला आरक्षणाची मर्यादा किती वाढवायची त्यावर आमचं काही म्हणणं नाही, असं स्पष्ट खडेबोल जरांगे पाटलांनी सुनावले आहेत. त्यावेळी मात्र विरोधी पक्ष आत्तापर्यंत जे मनोजदादा जरांगे पाटलावर आरोप करत होते की शरद पवारचा माणूस आहे, तेव्हा विरोधी पक्षाचे प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, नारायण राणे असतील अथवा रावसाहेब दानवे असतील यांची बोलती बंद झालेली आहे. या सत्ताधाऱ्यांची आता बोलती बंद झालेली आहे. कारण जरांगे पाटील ज्यावेळेस जो कोणी आडवा येईल त्याला गाडल्याशिवाय राहत नाहीत. त्या ठिकाणी ते कोणाचीही मुलाहिजा करत नाहीत, कारण ते सत्याच्या बाजूनं एक वचने आहेत. आणि त्यांनी आत्तासुद्धा शेवटची संधी म्हणून सत्ताधाऱ्यांना विशेष करून देवाभाऊ फडणवीस यांनाही इशारा दिलेला आहे की आम्हाला तुमचा विरोध नाही, मी एक महिन्यापासून राजकीय भाषा टाळलेली आहे, तेव्हा आचारसंहिता तुम्ही लावूच नका. आचारसंहिता लावायच्या आत मराठ्यांना सत्तावीस टक्के ओबीसीचं जे कोटा आहे त्यामध्ये म्हणजे पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्या, नंतर निवडणुका घ्या, नसता तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल व नंतर तुम्ही मला काहीही बोलू शकणार नाहीत. राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणात जायचं नाही, हे वारंवार त्यांनी सिद्ध केले. आणि आता काल ज्याला आपण पूर्वी संत एकनाथ महाराज किंवा पैठण चौक म्हणत होतो, त्याच ठिकाणी आता मराठा बांधवांनी त्याला खुटा चौक असं शहागड त्याच्या ठिकाणी नाव दिलेलं आहे. आणि त्या खुटा चौकामध्ये जरांगे पाटलाचं भव्य असं सामाजिक कार्यालय उभं राहिलं आहे. आणि ते कार्यालय एका समाजासाठी नसून सर्व अठरा पगड जातीच्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या कार्यालयाची उभारणी झालेली आहे. त्यात कोणाचाही पैसा नाही. प्रत्येकानं आपल्याकडं असलेल्या शिल्लक वस्तू वापरलेल्या सेकंड हँड येऊन स्वतः येऊन बसवल्यात. कोणाकडून एक रुपया घेतलेला नाही, कोणाला एक रुपया मागितलेला नाही, असं करून ते कार्यालय सजवलेलं आहे. आणि अशा वेळी आता निवडणुका तोंडासमोर आल्यात आणि मतदारांना गोमजाव कसं करायचं या हिशोबामध्ये ज्याप्रमाणे सत्ताधारी कुठं पोहरादेवीला सभा घेत असेल, कुठं आणखी ओबीसीच्या याच्यात बोलत असेल, लाडकी बहीण योजना आणत असेल, असे अनेक आमिष दाखवत असतील, त्याच आमिषाप्रमाणे विरोधकांनीसुद्धा म्हणजे मोठे नेते शरदचंद्र पवार यांनीसुद्धा जनतेला हे आरक्षणाचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पण जरांगे पाटलांनी वेळीच ओळखलं आणि सांगितलं, आम्ही याला भुलणाऱ्यापैकी नाहीत. आम्हाला पहिले पन्नास टक्केच्या आत आरक्षण द्या, आम्हाला दहा टक्के एस सी बी सी मान्य नाही. जर तुम्ही पन्नास टक्केच्या आत आरक्षण दिलं तर नंतर तुम्हाला काय टक्केवारी वाढवायची ती वाढवू शकता. पण या एवढ्या मोठ्या मोठ्या नेत्याचं वराती वराती मागून घोडे दामटायचं कारण काही समजत नाही. कारण नेहमी गुगली मारायची आणि जनतेला बुचकळ्यात पाडायचं हेच पवार साहेबाचं धोरण आहे. मित्र, तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला? जर पटलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि शेवटी सबस्क्राईब मात्र नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय.